एक मिनिट ऐकून
बोला बोला.
फक्त मागं पुढं प्लॉट कुणाला व्हायचा त्यात वांदी नको. चार प्लॉटला एक दोन तीन चार नाव देऊया, लहान मुलांना चिठ्ठी काढायला लावूया, ज्यांच्या नावाला जी चिठ्ठी येईल त्या याला त्या चार प्लॉट देऊया.
सर्वांच्या समक्ष ही प्रक्रिया करूया.
आणि आजच्या आज करायचे, उद्या नको. आजच्या आज.
मधल्या नागरिकांना असो किंवा यात्रेकरूंना असो, कुठल्याही प्रकारचा जादाचा बोजा पडू नये म्हणून प्रशासनानं आपल्या भूमिकेमध्ये बदल करायला ठरलंय. हा तुमच्या सगळ्यांच्या विनंतीचा पहिल्यांदा दोस्तांनो विजय आहे. त्यामुळं आज आज प्रशासन काय करायला लागले, कशा पद्धतीने निर्णय घ्यायला लागले, जेणेकरून आपल्याच नागरिकांची मुलाबाळांची सोय होईल आणि बाहेरच्या भागातून येणाऱ्या लोकांना सुद्धा या यात्रेच्या निमित्तानं कुठला त्रास होणार नाही. त्यासाठी जेवढं जागेचं नियोजन आहे त्या जागेचं नियोजन कशा पद्धतीने करावं असे प्रस्ताव तिने आता सांगितले. आपल्याला काय वाटतंय नेमकं, अमुकच विशिष्टच पाळणा चालावा असं कुणाला वाटतंय का? नाही. सगळ्यांचे व्यवसाय झाले पाहिजेत, सगळे पाळणे लागले पाहिजेत, सगळे स्टॉल लागले पाहिजेत, एवढीच आपली भूमिका आहे का ह्याच्यापेक्षा वेगळी आहे?
आम्हाला जास्त दर द्यायला लागू नये एवढंच आमची गावाला
नक्की नक्की. मग तुम्ही म्हणून बाबा, म्हणून आता प्रशासनाच्या वतीनं जागेचं नियोजन करून, दराचं नियोजन करून, जागेचं आणि दराचं नियोजन करून जे प्रस्ताव तिने सांगितले ऐकून घ्या. त्यांचा प्रस्ताव एक असेल, दोन असेल, तीन असेल, त्यातला तुम्हाला कुठला सोयीचा वाटतो तेवढा निर्णय सांगा. विषय संपला. बोला.
गेल्या वर्षी गेल्या वर्षी जेवढे आपल्याला पाळण्यामध्ये प्राप्त झालेले दोन लाख पंचवीस हजार, बरोबर आहे? तेवढे ह्या चार जे तुकडे केले जाणार आहेत त्याची बेस अमाऊंट असेल प्रत्येक तुकड्याची. ज्याला भाग घ्यायचा आहे त्यांनी तेवढे अमाऊंट भरून पाच वाजता लिलावामध्ये तिथं सामील व्हायचंय. लहान मुलाकडून चिठ्ठी काढली जाईल, ते जे चार भाग आहेत ज्याच्या नावाची चिठ्ठी निघेल त्याला दिले जाईल. आणि हो, ज्याला चाळीस रुपये दर मान्य असेल त्यांनीच त्यामध्ये भाग घ्यावा.